नमस्कार, मी राजेंद्र तिडके, झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. जरांगेंना रुग्णालयातून डिस्चार्ज, अंतरवाली सराटीत दाखल. पुन्हा छगन भुजबळांवर गंभीर आरोप, शिवभाऊंना समजून घेण्याचे आवाहन. नीट पेपर फुटी प्रकरणात मोठी अपडेट. लातूरमधील आरोपी शिक्षकाला सहा दिवसांची पोलीस कोठडी. शरद पवारांचे दरवाजे बंडखोरांसाठी सताड उघडे, स्वतःच म्हणाले पक्षाला फायदा होणाऱ्या नेत्यांना पुन्हा पक्षात घेण्यात समस्या नाही. शपथेवेळी वडील आणि बाळासाहेब ठाकरेंचे स्मरण, अध्यक्षांनी आक्षेप घेत थांबवली हिंगोलीचे खासदार नागेश पाटील आष्टीकरांची शपथ. बीजेपीचे नेतृत्व स्वकल्याणात हरवले, मला त्यात रस नाही, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात परततात, सूर्यकांत पाटलांचा भाजपवर हल्लाबोल. उज्ज्वल निकमांविरोधात गँगस्टर कोर्टात, बीजेपीकडून निवडणूक लढवल्यामुळे सरकारी वकील म्हणून बदलण्याची केली मागणी. पुणे अंमली पदार्थाचे मुख्य केंद्र बनण्यास फडणवीस जबाबदार, पुणे आणि नाशिक ड्रग्जच्या विळख्यात, संजय राऊत यांचा गंभीर आरोप. मध्य प्रदेशच्या धर्तीवर महाराष्ट्रातही लाडकी बहीण योजना आणणार, जनता विकली जाणार नसल्याचे म्हणत शरद पवार गटाची टीका. आणि तुमच्यातला खरा माणूस अजून अनेकांना कळलाच नाही, वडिलांनी खासदारकीची शपथ घेतल्यानंतर निलेश राणेंची भावनिक पोस्ट. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. चुकीच्या फाईलवर सही कर म्हणून वडवणी येथील बँक मॅनेजरला शिवीगाळ करत मारहाण केली व शासकीय कामात अडथळा आणला म्हणून वडवणी पोलीस ठाण्यात दोघांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. ही घटना सोमवार दिनांक चोवीस जून रोजी दुपारी दोन वाजता घडली. भारतीय स्टेट बँकेच्या वडवणी शाखेमध्ये शाखा व्यवस्थापक नेहमीप्रमाणे काम करत असताना धनराज मुंडे व अरुण मुंडे हे न विचारताच केबिनमध्ये आले आणि चुकीच्या फाईलवर सही करा म्हणून व्यवस्थापक युवराज पाटील यांच्याशी मागणी केली. योग्य कागदपत्रे घेऊन या, त्यानंतरच मी सही करील असे ते म्हणाले. त्यानंतर धनराज मुंडे यांचा रागाचा पारा चढला आणि टेबलवरील कॉम्प्युटर, सी पी यू, monitor इत्यादी वस्तू शाखा व्यवस्थापक पाटील यांच्या अंगावर मारल्या. त्यानंतर गालात चापटीही मारल्या. आरडाओरड केल्यानंतर सुरक्षा रक्षक शिंदे आल्यावर त्यांनी समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. मात्र सदरील घटनेत ऐंशी हजार रुपयांचे शासकीय साहित्याचे मोठे नुकसान झाले. या प्रकरणी शासकीय कामात अडथळा, शिवीगाळ, मारहाण, शासकीय मालमत्तेचे नुकसान केल्याप्रकरणी शाखा व्यवस्थापक युवराज पाटील यांच्या फिर्यादीवरून धनराज मुंडे व अरुण मुंडे यांच्या विरोधात वडवणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे.
आष्टी येथील श्री गणेश विद्यालयाचे अधीक्षक भाऊसाहेब थेटे यांची कन्या स्नेहल थेटे ही अन्न व नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण विभागामार्फत घेण्यात आलेल्या परीक्षेत उत्तीर्ण होऊन त्यांनी घवघवीत यश मिळवले आहे. स्नेहलला दोनशे गुणांपैकी तब्बल एकशे चौऱ्याहत्तर गुण मिळाले आहेत. त्यामुळे स्नेहल भाऊसाहेब थेटे हिची अन्न व पुरवठा निरीक्षक म्हणून निवड झाली आहे. तिच्या या यशाबद्दल माजी आमदार साहेबराव दरेकर, संतोष शेठ मेहर, मुख्याध्यापक रमेश भगत, नामदेव राऊत, विक्रम पोकळे, पत्रकार उत्तम बोडखे, पोपट घुले, सुप्रभात ग्रुप सदस्यांनी अभिनंदन केले. झुंजार नेता लाईव्हसाठी उत्तम बोडखे, आष्टी. बीड तालुक्यातील बेलगाव येथील शेळके वस्तीवरील रस्ता ग्रामस्थांनी स्वखर्चाने तयार केलेला आहे. उन्हाळ्यात पवनचक्की प्रकल्प धारकांनी याच वस्ती रस्त्यावरून जड वाहनांनी साहित्याची वाहतूक केल्याने रस्ता खचला आहे. सध्या पावसाळ्यात या ठिकाणी मोठे मोठे खड्डे पडल्यामुळे गुडघाभर पाणी साचत असून चिखलातून ये जा करताना गावात जाण्यासाठी शाळकरी मुले, भाजीपाला उत्पादक व महिला वृद्ध यांना दवाखाना, बाजारहाट तसेच शेतकऱ्यांना खत, बी बियाणे वाहतूक करण्यासाठी मोठी अडचण निर्माण झाली आहे. पवनचक्की अधिकारी फोन देखील उचलत नाहीत, त्यामुळे आमच्या रस्त्याची तातडीने सोय करण्यात यावी अशी मागणी किसन शेळके, आप्पासाहेब शेळके, भरत शेळके, दामोदर जोगदंड, बाबासाहेब जोगदंड, अतुल शेळके, श्रीराम शेळके, राजेंद्र शेळके, शरद शेळके, मोहन शेळके आदींनी केली आहे. बीड जिल्ह्यामध्ये गेल्या बारा तासात चौघा जणांनी आत्महत्या केल्याच्या खळबळजनक घटना घडल्या आहेत. यामध्ये एका तरुण मुलीचाही सहभाग आहे. पहिल्या घटनेत बीड तालुक्यातील घाटसावळी येथील धम्मानंद सोनवणे यांनी गेल्या चार दिवसापूर्वी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता. यात ते जखमी झाल्याने त्यांच्यावर बीड जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू होते. उपचारादरम्यान त्यांचा आज मृत्यू झाला. त्यांच्या आत्महत्येचे कारण मात्र अद्याप समजू शकले नाही. तर दुसरी आत्महत्येची घटना कमळेश्वर धानोरा येथे घडली. प्रमोद आदिनाथ जाधव वय चाळीस वर्षे यांनी गळफास घेऊन आपले जीवन संपवले. तिसऱ्या घटनेत रेवकी देवकी येथील संजय वामन वाघमारे वय पंचेचाळीस वर्षे यांनी आत्महत्या केली. तर चौथी घटना पिंपळनेर गणपतीचे या ठिकाणी घडली. येथील प्रियानी शिवप्रसाद सिरसट या मुलीने आत्महत्या केली. या चारही घटना प्रकरणी संबंधित पोलीस ठाण्यात प्रथमदर्शी अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून त्यांच्या आत्महत्यांचे कारण मात्र अद्याप समोर आलेले नाही. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.